मी अगदी थोडक्यात आपल्याला शुभेच्छा देतो शिवसंकल्प अभियान मिशन अठ्ठेचाळीस या आपल्या शिवसंकल्प अभियानामध्ये उपस्थित व्यासपीठावरील सर्व सन्मान्य मान्यवर मंत्री महोदय आहेत खासदार आहेत आमदार आहेत आणि तुमचा लाडका आमदार संतोष बांगर आहे खास खासदार हेरमन गोडसे आहेत छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी चला धन्यवाद जमलेल्या सर्व शिवसैनिक बंधू भगिनी आणि मातानो मी आपल्याला प्रेमाचा नमस्कार करतो जय महाराष्ट्र करतो खरं म्हणजे आज खऱ्या अर्थाने शिवसंकल्प अभियानाच्या माध्यमातून आपण सगळीकडे पोचतोय आणि पाहतोय की आपण अनेक ठिकाणी गेल्यानंतर हजारो कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होत आहेत ए त्याला इकडं स्टेजवर घेऊन या स्टेजवर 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 आणा त्याला स्टेजवर आणा हे बसा खाली बसा काही प्रॉब्लेम नाही बसा त्याचं काय आपण विचारून घेऊ त्याला काही प्रॉब्लेम नाही आपलाच माणूस आहे ना आपला बांधव आहे खाली बसा आणि या शिवसंकल्प अभियानाला अतिशय जोरदार प्रतिसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मिळतो आहे शिवसंकल्प अभियान हे आपण राबवतोय अरे बाबा चाहू दे त्याच्याकडे कुठे ते आपलंच आहे ना कोणीतरी चालते हा आज तो त्यांच जे आपलं मिशन आहे मिशन अठ्ठेचाळीस हे आपल्याला सक यशस्वी करायचं आहे आणि म्हणून गेल्या दीड वर्षापूर्वी जो निर्णय आपण घेतला या महाराष्ट्रातल्या तमाम सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार स्थापन करण्याचा तुम्हाला माहित आहे की त्यावेळेस शिवसेना वाचवण्याचं धनुष्यबान वाचवण्याचं शिवसैनिकाचं खच्चीकरण थांबवण्यासाठी या एकनाथ शिंदेने ते धाडस केलं आणि माझ्यासोबत हा तुमचा संतोष बांगरपण खांद्याला खांदा लावून उभा राहिला बालाजी कल्याणकर आहे खासदार हेमंत पाटील आहेत इतर आमदार पन्नास आमदार तेरा खासदार आणि शेकडो नगरसेवक जिल्हा परिषद सदस्य हजारो लाखो कार्यकर्ते आज सोबत येत आहे आज प्रवेशाची एवढी रिंग भिग लागली आहे कि काल आपल्या बीडचे अनिल जगताप आणि त्यांचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते हजारोच्या संख्येने सामील झाले परवाच्या दिवशी परभणीचे लोक आले या संपूर्ण महाराष्ट्रामधून गेले दीड वर्ष बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेने सोबत सगळे येत हे काय आज जर मी चुकीचं पाऊल उचललं असत मी माझ्या स्वार्थ भावनेने पाऊल उचललं असत तुम्ही मी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झाला असतात हे प्रेम आहे आणि या राज्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी हा निर्णय घेणं आवश्यक होत मला काय मिळेल यापेक्षा या राज्याला काय मिळेल या देशाला काय मिळेल ही भावना ठेवून आम्ही हा निर्णय घेतला आज आपल्याला माहित आहे जर हा निर्णय आम्ही दीड वर्षापूर्वी घेतला नसता आज शिवसेनेचं अस्तित्व राहिलं असतं का धनुष्यबान तुम्ही घाण टाकला तो आम्ही सोडवला आणि आज अभिमानाने धनुष्य बाण आपल्या सोबत आहे साहेबांचा आशीर्वाद आपल्या सोबत आहे धर्मवीर आनंद साहेबांच्या आशीर्वाद आपल्या सोबत आहे मग खरी शिवसेना कुणाची आहे खरी शिवसेना तुमची आहे आपली आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो ज्या लोकांनी शिवसैनिकांना रस्ता बंद केला ताटकळत ठेवलं फक्त डोळ्यात पाहण्याचं काम केलं आज वर्षा सर्व शिवसैनिकांसाठी उघडाय उघडाय कोणी कार्य करता तिकडे येऊ शकतो आणि म्हणून आज आणि आता केंद्र सरकार म्हणजे आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेब दरवर्षी शेतकऱ्याला सहा हजार रुपये देतात त्याच्यामध्ये आपल्या राज्य सरकारचे अजून सहा हजार आम्ही टाकले आता बारा हजार रुपये शेतकऱ्याला वर्षाला मिळणार एक रुपयामध्ये पीक विमा योजना देण्याचा निर्णय आपण घेतला आज त्याचे पैसे लोकांना मिळू लागले सगळे पैसे सरकार भरतय हे देखील राज्य देशातलं पहिलं राज्य आहे माझ्या माता भगिनींसाठी साठी एस टी मध्ये पन्नास टक्के सूट आम्ही देऊन टाकली आता माझी माता भगिनी आपल्या घरच्या प्रमुखांना सांगते मी अर्ध्या तिकिटात बाजारहाट करून येते हा फरक आपल्याला पाहायला मिळतोय ज्येष्ठांना आपण आज ज्येष्ठांना पण आपण एस मध्ये मोफत प्रवास दिला आणि महिला सक्षमीकरण महिला सक्षमीकरणाचं धोरण आपण घेतलंय महिला बचत गटाला सक्षम आपण करतोय काल मी गडचिरोलीत गेलो होतो आपल्याला सांगतो गडचिरोली हा नक्षलवादी जिल्हा आहे तरी सुद्धा त्या ठिकाणी चाळीस हजार महिला बचत गटाच्या महिला सक्षमीकरणाच्या कार्यक्रमात उपस्थित होत्या आजपर्यंतच्या इतिहासात आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एवढी प्रचंड गर्दी त्या ठिकाणी काल पाहायला मिळाली याच कारण त्या महिलांनी सरकारवर विश्वास दाखवला विश्वास दाखवला आपल्या कुटुंबाचा चरितार्थ चालवत असताना या ठिकाणी त्यांना सक्षम करणं ही काळाची गरज आहे संजय गांधीचे पैसे आपण वाढवले श्रावण बाळचे पैसे वाढवले वाढवले आणि आपण सांगितलं त्यांना चक्रा मारायला लावू नका त्यांच्या थेट खात्यामध्ये डीबीटी ने पैसे जमा झाले पाहिजे हा देखील निर्णय आपल्या सरकारने घेतलाय असे अनेक निर्णय आपल्या सरकारने घेतले आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो आज हे महाशिवसंकल्प अभियान आहे महायुतीच्या पण बैठका जाहीर सभा होतील आपल्या मित्र पक्षांच्या सोबत आपल्या बैठका होतील आणि बिलकुल या पूर्ण राज्यामध्ये नाही देशामध्ये एक माहोल अयोध्ये मध्ये बावीस तारखेला त्याच लोकार्पण होत आज तुम्हाला मी सांगतो हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेच काय स्वप्न होत एक दिवस पंतप्रधान करा मी अयोध्येत राम मंदिर बांधतो आणि काश्मीर मधलं तीनशे सत्तर कलम हटवतो आज लाखो करोडो राम भक्तांच बाळासाहेबांचं स्वप्न कुणी साकार केलं या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांनी साकार केलं हे आपल्यासाठी फार मोठी आनंदाची बाब आहे मला आताच कोणीतरी सांगितलं काँग्रेसच्या सोनिया गांधी आणि खरगेंना राम मंदिराचं निमंत्रण दिलं ते म्हणाले आम्ही राम मंदिराच्या उद्घाटनाला जाणार नाही अशा लोकांच्या बरोबर उभाटा युती करते आणि उभाटाचे नेते पण पूर्वी सांगायचे मंदिर वही तारीख नाही बतायगे पण मोदी साहेबांनी मंदिरही बांधलं तारीखही सांगितली आणि त्याच उद्घाटनही होत ही आपल्या सगळ्यांसाठी आनंदाची बाब आहे आज मी आपल्याला एवढंच सांगतो आपण दीड वर्ष जी केलेली काम आहेत शासन आपल्या दारी आपल्याकडे झालं की नाही शासन आपल्या दारी हा कार्यक्रम देखील आपल्याकडे होणार आहे महिला सक्षमीकरण हा कार्यक्रम देखील होणार आहे कालपासून सुरू झालाय शासन आपल्या दारीमध्ये योजना लाभ निर्णय लोकांपर्यंत थेट गेले पाहिजे म्हणून आपण शासन आपल्या दारी केलं सुरू कारण योजनांचा लाभ घ्यायला लोक चक्रा मारायचे कंटाळून जायचे कटकटीला आणि मग तो लाभाचा नाद सोडून द्यायचे जस सरकारी काम आणि सहा महिने थांब हे आम्ही पूर्ण बदलण्याचा निर्णय घेतला आणि तुम्हाला मी सांगतो शासन आपल्या दारीच्या माध्यमातून दोन कोटी वीस लाख लाभार्थ्यांना आतापर्यंत लाभ मिळाला बावीस कार्यक्रमांमधून का आणि म्हणून हे काम आपण करतोय हे काम आपल्याला लोकांपर्यंत पोचवायचं आहे शिवदूत माध्यमातून केंद्राने नऊ वर्षात मोदी साहेबांनी केलेली काम या राज्याला दिलेली मदत या आपल्या देशाचं नाव जगात उंच करण्याचं काम ज्या मोदी साहेबांनी केलं त्यांच्या पाठीशी या सर्व महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांचे हात बळकट करण्याचा निर्णय घेतलाय कारण आपल्याला माहित आहे जे चार राज्याच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये मोदी गॅरंटी चालली बाकी लोकांच्या गॅरंटी लोकांनी झुडकावून लावल्या आणि म्हणून या वेळेस लोकांनी त्यांना गॅरंटी दिली आहे अब की अबकी बार फिर मोदी सरकार आणि म्हणून त्यांनी म्हटलंय अबकी बार चारिक आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण करायचं आहे म्हणून आपण हा शिवसंकल्प अभियान सुरू केला या मा या नंतर महायुतीचा पण मेळावा होईल जिल्ह्या जिल्हा पातळीवर आपल्या महायुतीचे मेळावे होतील आपण महायुती म्हणून या राज्यामध्ये अठ्ठेचाळीस जागांचं अठ्ठेचाळीस मिशन अठ्ठेचाळीस आपण राबवतोय जसं ते चार सो पार म्हणाले तस आपण या राज्यात पंचेचाळीस पार अबकी बार पंचेचाळीस पार असा आपला संकल्प आणि म्हणून हा संकल्प आपल्याला पूर्ण करण्यासाठी आपल्याला हे केलंच पाहिजे आणि त्याच बरोबर मराठा आरक्षणाच्या बाबतीत देखील आपलं हे सरकार शब्द दिलेला आहे शब्द पाळणार हे सरकार आहे आणि म्हणून कुठल्याही आरक्षणाला धक्का न लावता या ठिकाणी मराठा समाजाला देखील न्याय देण्याचं काम आपलं सरकार करेल फक्त मी एवढच सांगतो काही राजकीय लोक आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी समाजा समाजामध्ये निर्माण करण्याचं काम करतात त्याच्यापासून आपण सावध राहणं आवश्यक आहे या एकनाथ शिंदेने शब्द दिला है। दिलेला शब्द कधी मी फिरवत नाही दिलेला शब्द पाळणं हे माझ काम आहे आणि म्हणूनच या पन्नास लोकांनी आमदारांनी तेरा खासदार शेकडो लाखो कार्यकर्त्यांनी तुम्ही सगळ्यांनी माझ्यावर भरोसा ठेवलाय तो ह्याचमुळे हा काम करणारा मुख्यमंत्री आहे हा रस्त्यावर उतरून लोकांना भेटणारा मुख्यमंत्री आहे हा सर्व सर्वसामान्यांच्या सुखदुःखामध्ये धावून जाणारा मुख्यमंत्री आहे एक सर्वसामान्य कार्यकर्ता जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा त्या ते कार्यकर्त्याची त्याला जान असते त्याला जाणीव असते त्याला भान असत आणि म्हणून मी आपल्याला एवढ सांगतो की आपण गेल्या वर्षामध्ये जे केलेलं काम कारण आपण स्वतः बांधावर गेलो शेतावर गेलो लोकांच्या सुखदुःखामध्ये गेलो फक्त आपण घरी बसून काय त्याला म्हणतो आपण फेसबुक लाईव्ह ऑनलाईन काम केलेलं नाही आणि म्हणून लोकांचे चेहरे लोकांच्या चेहऱ्यावरून या ठिकाणी सरकारने केलेलं काम जे आहे त्याला आशीर्वाद मिळत आहेत सगळीकडे आशीर्वाद मिळत आहेत आणि म्हणून संतोष बांगर तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देतो तुमचंही अभिनंदन करतो आणि खासदारांनाही धन्यवाद देतो एवढ्या मोठ्या संख्येने भूतप्रमुख आणि आपले शिवदूत या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत त्या सगळ्यांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा आपल्याला देतो आणि धन्यवाद पुन्हा एकदा हे जे भारतामध्ये सर्वात जास्त हळद पिकवणारा जिल्हा म्हणून आपला या जिल्ह्याच नाव आहे आणि शंभर कोटी रुपये आपण दिले हळद संशोधन केंद्राला या ठिकाणी त्याचबरोबर पूर्णा नदीवरील चार बंदारे त्याला देखील आपण पैसे दिले कयादू नदीवरील बॅरेज साठी देखील आपल्याला काही नियम अटी शिथिल कराव्या लागतील त्याही आपण करू आणि म्हणून तालुक्याचा जो विषय आहे नगर पंचायतीचा नगर पंचायतीचा विषय आहे तो देखील आपण मार्गी लावू धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद साहेब यानंतर या ठिकाणी प्राध्यापक डॉक्टर नागराज मगरे आंबेडकरी चळवळीतील युवा वक्ते यांचा पक्षप्रवेश या ठिकाणी होणार आहे प्राध्यापक डॉ